नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली तेराशे क्विंटल जास्तीचा दर आहे चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेली साठ क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नाम अमरावती या ठिकाणी अवकालेली सोळाशे चौऱ्याहत्तर क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली दोनशे पस्तीस क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तेरा रुपये क्विंटल जात आहे लोकल.